नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी R J Priya radio M P S C गुरुमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तीविशेष या सत्रामध्ये काही विशेष व्यक्तींचा जीवन प्रवास जाणून घेत असतो. साहित्य, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान अशा सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे अशा व्यक्तींचा जीवनप्रवास या सत्रात जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. मग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अशाच एका व्यक्तीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी विद्यार्थी मित्रांनो, आपण बाहेर पडताना एक महत्त्वाची वस्तू पायात घालतो, ते म्हणजे आपलं वाहन, चप्पल किंवा बूट. मग बऱ्याचदा आपल्याला जेव्हा वाहनांची म्हणजे चप्पल बुटांची खरेदी करायची असते त्यावेळेला विश्वासाचा ब्रँड म्हणून आपण अगदी डोळे झाकून बाटाच्या शोरूममध्ये जातो. बाटा हे फुटवेअरच्या दुनियेत विश्वासाचं आणि जिव्हाळ्याचं ठरतं. आज लहान मुलांपासून अगदी थोरा मोठ्यांच्या तोंडावर असणारं एक नाव म्हणजे बाटा. मग विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा ब्रँड भारतात कसा किंवा हा भारताचाच ब्रँड आहे का? आज आपण ह्या सगळ्याविषयी सविस्तर जाणून घेणार आहोत, कारण या ब्रँडचे संस्थापक थॉमस बाटा यांची आज जयंती आहे. त्याच निमित्ताने आज आपण त्यांच्या या ब्रँडची सुरुवात कशी झाली याविषयी जाणून घेऊया आणि त्यांचा जीवन प्रवास काय होता ते सुद्धा जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, बाटा हा देशातला सगळ्यात मोठा चपला बनवणारा ब्रँड आहे. जरी ही एक एम एन सी कंपनी असली तरी तिचे हृदय हे पूर्णपणे हिंदुस्थानी आहे. एम एन सी म्हणजे मल्टीनॅशनल कंपनी. सुमारे नव्वद वर्षांपूर्वी या ब्रँडने देशात पदार्पण केले. ती अशी वेळ होती जेव्हा भारतातून जपानमध्ये शूज येत असत. मित्रांनो, तुम्हाला आठवतच असेल राज कपूरचं गाणं मेरा जूता है जपानी हे तेव्हाच आलं होतं. पण हळूहळू बाटा हा देशातील मध्यम वर्गाचा आवडता ब्रँड बनला. बाटाचा हा प्रवास खूप विलक्षण होता. विद्यार्थी मित्रांनो, बाटा ही इंडियन कंपनी नसून बाटा झेक रिपब्लिक देशाची कंपनी आहे. ऐकूया बाटा कंपनीची आणि थॉमस बाटा यांची ही कहाणी. विद्यार्थी मित्रांनो, बाटाचा हा प्रवास खूप विलक्षण होता. याची सुरुवात झाली अठराशे चौऱ्याण्णवमध्ये. पश्चिम बंगालच्या कोन्नानगरमध्ये बाटाने पहिला कारखाना सुरू केला होता, जो नंतर बटागंज येथे शिफ्ट झाला. बटागंज नंतर बिहारनंतर फरीदाबाद, पिनया आणि होसूर यासह पाच कारखाने सुरू झाले.
या सर्व ठिकाणी लेदर, रबर, कॅनव्हास आणि पी व्ही सीपासून स्वस्त, आरामदायक आणि बळकट शूज बनवले जायचे. बाटा हा आपल्या देशातील एक निष्ठावंत मध्यमवर्गीय ग्राहकाचा एक शू ब्रँड आहे. युरोपियन देश झेकोस्लोवाकियातील जिलिन या छोट्याशा गावात राहणारे बाटा कुटुंब पिढ्यानपिढ्या बूट बनवायचे काम करत होते. कौटुंबिक उद्योगांना व्यावसायिक बनवण्यासाठी थॉमस बाटा यांनी आपली बहीण एन्ना आणि भाऊ अँटोनिन यांना पार्टनर बनवले. मोठ्या अडचणीने भावंडांनी आईला राजी केले आणि त्यांनी त्यांच्या आईकडून या बिझनेसकरता तीनशे वीस डॉलर्स घेतले आणि यानंतर सुरू झाला बाटाचा हा प्रवास. यानंतर त्यांनी गावात दोन खोल्या भाड्याने घेतल्या आणि हप्त्यावर दोन शिवणकामाच्या मशीन देखील घेतल्या. कर्ज घेऊन कच्चा माल विकत घेतला आणि व्यवसाय सुरू केला. काही दिवसांनी थॉमसची साथ सगळ्या भावंडांनी सोडून दिली. तरीही थॉमस खचले नाही आणि त्यांनी हा व्यवसाय सुरूच ठेवला. काही दिवसांनंतर खोल्या कमी पडू लागल्या. व्यवसाय वाढविण्यासाठी थॉमसला प्रचंड कर्ज घ्यावे लागले. वेळेवर कर्जाची परतफेड न केल्याने त्यांना खूप अडचणी आल्या. त्यांच्यावर खूप दबाव देखील होता. थॉमस आणि त्यांच्या तीन कर्मचाऱ्यांनी सहा महिन्यांकरता न्यू इंग्लंडच्या शू कंपनीत मजूर म्हणून काम देखील केले. यावेळी त्यांनी बऱ्याच कंपन्यांचे कामकाज जवळून पाहिले आणि त्यांचे कामकाज समजून घेऊन ते घरी परतले. येथे त्यांनी एका नव्या मार्गाने काम सुरू केले. एकोणीसशे बारामध्ये थॉमस यांनी सहाशे मजुरांना नोकरी दिली आणि शेकडो लोकांना त्यांच्या घरात काम दिले. त्यानंतर त्यांनी अनेक स्टोअर्स खोलली आणि योग्य नियोजन केले. महायुद्धानंतर बाटाने किंमत कमी करण्याच्या सूत्राने जबरदस्त प्रगती व विस्तार केला. बाटाच्या शूजचे उत्पादन सुमारे पंधरा पट वाढले आणि सुमारे सत्तावीस देशांमध्ये पसरले. भारतही त्यापैकी एक होता. आठ पिढ्यांच्या तीनशे वर्षांचा चर्मकारीचा अनुभव थॉमस यांच्या पाठीशी होता. चोवीस ऑगस्ट अठराशे चौऱ्याण्णवमध्ये कंपनीची स्थापना झाली. पण इतर अनेक कंपन्यांपेक्षा या कंपनीचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी पूर्ण वेळ काम करणारे पगारी दहा चर्मकार या कंपनीत नियुक्त केले, जे त्या काळात अनोखे होते. कंपनी सुरू झाल्यावर अगदी लगेचच थॉमस यांच्यासमोर काही आर्थिक अडचणी देखील उद्भवल्या. चामड्याची खरेदी परवडणारी नसल्याने या अडचणींवर उपाय म्हणून स्वस्तातले कॅनव्हास मटेरियल वापरायचे त्यांनी ठरवले आणि ही कल्पना चक्क यशस्वी ठरली. लोकांना हे कॅनव्हास शूज आवडले. आर्थिक विवंचनेतील तडजोड म्हणून केलेला हा उपाय यशस्वी तर झालाच आणि कंपनीतील कामगारांची संख्या दहावरून पाचशेवर गेली. त्याच दरम्यान थॉमस यांच्या कानावर अमेरिकेतील एका मशीनची ख्याती पोहोचली. या मशीनमुळे मोठ्या प्रमाणावर उत्पादन करणं शक्य होणार होतं.
थॉमस यांनी हे मशीन आणलं. पहिलं मशीनमेड उत्पादन होतं बाटोव्होका. लेदर आणि टेक्स्टाईल शूज काम करणाऱ्या मंडळींसाठी हे उत्पादन होतं, पण वजनानं हलकं, स्टायलिश आणि परवडणारं. एकोणीसशे पाचपर्यंत कंपनी दिवसाला बावीसशे जोड बनवून युरोपातील अग्रगण्य फुटवेअर कंपनी बनली. पहिल्या महायुद्धादरम्यान सैन्याची बुटांची गरज बाटा कंपनीने भागवली. मात्र महायुद्धानंतरच्या आर्थिक मंदीने कंपनीच्या उत्पादनाला मोठा फटका बसला. किमती अर्ध्याने कमी झाल्या. यावेळी कंपनीला कामगारांनी साथ दिली. चाळीस टक्के पगार कपातीसह काम करायचं कामगारांनी ठरवलं. हा विश्वास कामगारांनी दाखवला, कारण थॉमस यांनी देखील सर्व कर्मचाऱ्यांना या बदल्यात अन्न, कपडे अर्ध्या किमतीत द्यायचं वचन दिलं. महायुद्धाच्या वणव्यात अनेक कंपन्या होरपळून निघाल्या, मात्र कर्मचाऱ्यांच्या भक्कम पाठिंब्यामुळे बाटाचं उत्पादन चालू राहिलं. कर्मचाऱ्यांबद्दल कंपनीने नेहमीच काळजीचं धोरण दर्शवलं. झेक रिपब्लिकमधल्या अनेक हेक्टरवर पसरलेल्या बाटा विलेमध्ये कर्मचाऱ्यांची उत्तम सोय करण्यात आली. घरे, हॉस्पिटल, वाचनालय अशा सोयी सुविधा देखील कर्मचाऱ्यांना दिल्या गेल्या. थॉमस यांनी त्यांच्या हयातीतच ऑड नंबर प्राइसिंगची एक कल्पना राबवली होती. ही किंमत किंवा दर ठरवण्याची त्यांची अनोखी युक्ती बाटाच्या यशातला महत्त्वाचा पैलू आहे. बाटाची सर्व उत्पादनं पूर्ण किमतीत कधीच नसतात. चारशे नव्याण्णव, नऊशे नव्याण्णव, पाचशे नव्याण्णव अशी त्यांची ऑड फिगर कुतूहलाची आणि मुख्य म्हणजे ग्राहकांच्या मानसिकतेला सकारात्मकतेने बदलण्याची गुरुकिल्ली आहे. चारशे नव्याण्णव रुपये किंमत म्हणजे पाचशेला एक रुपया कमी असला तरी चारशे शब्दांच्या उच्चारामुळे ग्राहकाला ती रक्कम पाचशेपेक्षा चारशेच्या अधिक जवळची वाटते आणि तो खरेदी करतो. पण फक्त किंमतच नाही तर बाटा म्हणजे विश्वास, बाटा म्हणजे दर्जा हा प्रभावही महत्त्वाचा आहे. आज सत्तर देशांमध्ये बाटाचे पाच हजार दोनशे रिटेल शॉप आहेत. दरवर्षी साठ करोड पादत्राणांचं उत्पादन ही कंपनी करते. सर्व वयोगटातल्या गरजा ती पूर्ण करते. पुरुषांसाठी अँबॅसेडर क्लासिक कलेक्शन, स्त्रियांसाठी मेरी क्लेअर स्पायकर्स, स्त्रियांसाठी मेरी क्लेअर, मुलांसाठी बेबी बबल्स व टफी, वाळवंटी प्रवासासाठी सफारी, स्पोर्ट्ससाठी स्पायकर्स अशी अनेक कलेक्शन्स लोकांना आवडतात. भारतात तर पावसाळी चप्पल आणि बाटा यांचं अनोखं नातं आहे. आपल्या बालपणापासून ही कंपनी आपल्याला ताब्यात घेते. टफी हे मुलांसाठीचे शूज कंपनीने खास करून साऊथ आफ्रिकेतल्या दूरवर चालत जाऊन शाळा गाठणाऱ्या मुलांसाठी बनवले होते. पण ते जगभरात इतके पसंतीस पडले की शाळेचे बूट म्हणून अगदी हमखास काया स्कूल शूजना पसंती मिळाली. तेच बाटाच्या निळ्या पांढऱ्या कॅनव्हासचे शूज कसेही कितीही भरपूर वापरा, तरी देखील त्या आपल्या दिमतीला सदैव तत्पर असतात. विद्यार्थी मित्रांनो, बाटांची एक टॅगलाईन होती, I love my shoes. He tagline या साऱ्या वैशिष्ट्यांमुळे अगदी खरी ठरली आहे. पूर्वी बाटा या अक्षरांचा काळा लोगो आता लाल झाला आहे, पण दूरवरूनही बाटाचं शोरूम देखील आपण ओळखतो. काही देशांमध्ये बाटा म्हणजे शूज असं समीकरणच झालं आहे. बाटा या ब्रँडला इतकी लोकप्रियता मिळण्याचं कारण म्हणजे बाटा फुटवेअरचा असणारा दर्जा, विश्वास आणि किंमत या तीनही कसोट्यांवर बाटा फुटवेअर पुरेपूर उतरतं आणि म्हणूनच आज ते लोकप्रिय आहे आणि याची लोकप्रियता गेली एकशे सत्तावीस वर्ष टिकून आहे. आणि ही बाटा कंपनी चालवण्यामागे किंवा मोठी करण्यामागे जो अवलिया आहे तो म्हणजेच थॉमस बाटा. विद्यार्थी मित्रांनो, अपार मेहनत, अपार कष्ट करून त्यांनी ही कंपनी उभी केली आणि आज ही कंपनी अगदी दिमाखात उभी आहे. अशा या थॉमस बाटा यांचं हवाई अपघातात बारा जुलै रोजी निधन झालं होतं. त्यांच्या विमानाचा अपघात इमारतीच्या चिमणीला धडकल्यामुळे झाला होता. तेव्हा मित्रांनो, आज थॉमस बाटा यांची जयंती, त्याच निमित्ताने या अवलियाचा जीवन प्रवास आणि त्यांनी उभारलेल्या कंपनीचा प्रवास कसा होता याविषयी जाणून घेतलं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. आणि हो, तुम्ही आमचं व्यक्तिविशेष आणि दिनविशेष हे सत्र Spotify music app, Anchor F M, radio public किंवा मग गुगल पॉडकास्टवर सुद्धा radio M P S C Guru पॉडकास्टमध्ये ऐकू शकता बरं का. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आता वेळ आली आहे रजा घेण्याची. मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात अशाच एका नवीन व्यक्तीची जीवन कहाणी ऐकण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत राहा तुमचा लाडका चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio M P S C Guru. Stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.